मी बरं बोलले कोळंबी बोलू नको.
हे बघा टायगर प्रॉन्स बघा किती मोठे आहे ते. सुरमई बघा दादाजवळ. कशी देते किलो दादा? सातशे रुपये किलो. सातशे रुपये किलो. हे बघा, हे दादाजवळ पापलेट बघा, खवली पापलेट आहे ते, भारी असतं ना पापलेट.
हे बघ स्क्वीड कुठं.
जाता जाता स्नेहा सांगते का मला काहीतरी खायचं आहे. स्नेहा आणि सानू वडे देता ही दोन, हा चार हे छोटेवाले पॅटीस द्या. व्हिडिओ बघताय म्हणून सांगितलं.
तुमचे व्हिडिओ बघतो आम्ही.
कधीपासून तरी पण किती टाइम झाला?
झाले असतील तीन एक वर्ष झाले असतील.
तीन वर्ष झाली. नाही लिचू लिचू बघ बघ बोल आता एकदम.
रागवले.
ए बोलली ए ए.
तर आपले जे Kolambi vade आहेत ते रेडी झालेत, आपण काढूया. वाढू.
आणि इथे तुम्ही बघताय कोळंबीचा कालवा. नमस्कार सर्वांना. तर आता सकाळचे साडेसहा वाजलेत आणि सानूचा आता स्कूलचा टाइम झालेला आहे. तर हे बघा, काल आम्ही मसाला तयार केलेला आहे, तर आज मसाला पण बनवायचा आहे. आणि लास्टचा जो लॉट होता म्हणजे तीन तारखेला जो आपण मसाला बनवला होता ना, त्याच्यातला एवढा मसाला राहिलेला होता. तर ज्या ऑर्डर आल्या होत्या ते सर्व आता आम्ही पूर्ण केलेत. आणि सानू सानू रेडी होते, स्कूलला जायचं आहे. तर सर्वात पहिले आता साडेसहा वाजलेत आणि सानूचं स्कूल ना सकाळी सातचं आहे. तर सर् सर्वात पहिले सानूला स्कूलमध्ये सोडूया आणि सानूला स्कूलमध्ये सोडले ना का डायरेक्टली आपण जाऊया चिरनेरला मसाला बनवायला. बाय. पेपर आहे ना? Best of luck. Paper आहे ना? कोणता Paper आहे?
हाँ, thank you. यस, हिंदी है.
हिंदी आहे ना? चालेल, जा जा, चल मी येते.
बाय.
हा हम्म, चालेल चालेल. तर आता जस्ट सानूला मी स्कूलमध्ये सोडले आणि बघा मसाला सर्व रिक्षामध्ये भरलेला आहे. तर मी सकाळी आठचा टायमिंग दिलाय गिरणीमध्ये, म्हणजे कालच मी फोन करून सांगितलं का मला बाहेर जायचं आहे. कारण जेव्हा पण आपला मसाला बनवायचा असते ना तेव्हा ना मी फोन करून सांगतो का लवकर येणार आहे. कारण एकदा मसाला बनला ना का मग त्याला थंड व्हायला पण भरपूर टाइम लागतोय, मग नंतर प्रोसेस असते, तर पूर्ण दिवस जाते त्याच्यामध्ये. मग मी असं करतो का सकाळी लवकर जातो आणि मसाला बनवून घेऊन येतो, जेणेकरून दिवसभरची प्रोसेस ना मग ती पण कंप्लीट होईल. तर आठचा टायमिंग दिलाय, तर चला आठ सव्वा आठ वाजतील आपल्याला चिरनेरला जायला. आता वाजलेत सात वाजून दहा मिनिटं झालीत. तर आता चिरनेरला जाऊया, पटकन मसाला बनवूया आणि लगेच रिटर्न घरी येऊया. फायनली आता आपला मसाला रेडी झालेला आहे. एक गोण टाकलेली आहे हे बघा, आणि ही एक गोण जाईल ना, चल. आणि आता सकाळचे सव्वा नऊ वाजलेत आणि आताच जस्ट स्नेहाचा फोन आला होता. सानूचं स्कूल ना काहीतरी स्कूलमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम झालाय, पाणी नाही आलं वाटते स्कूलमध्ये. तर दहा वाजता सानूचं स्कूल सोडतील. तर आता मी दहा वाजेपर्यंत उलवेमध्ये पोहोचणार. तर जाता जाता सानूला पण घेतो तिथनं, पिकअप करतो. तर चला कंटिन्यू राहा. विमान अरे कुठे आहे? आलाच नाही. <laughs> तर सानूला आता स्कूलमधनं घेऊन आलो मी. ती बॅग घे तुझी, मग मी गोणी घेते मसाल्याच्या. ये घे तू पुढे चल, नाही तर मग मी येते मग. हा चल आलो. हा तर आता आपण घरी आहोत. दुपारचे, हा लिचू, दुपारचे सव्वा दोन वाजलेत. सानू हा ठीक आहे, सानू झोपली आहे. काय ये लिचू, लिचू बेबी. सानू झोपली आहे आणि स्नेहा किचन मध्ये आहे आणि मी आता जेवायला घेतलाय. हा बघा, हा मसाला आपण आज बनवलेला आणि जेवायला मटन आहे आणि चिकन आहे. हा काल बनवला होता, तर मस्तपैकी स्नेहाने गरम करून दिलाय. तर चला आता जेवण करून घेऊया. हो चपाती, व्हाईटवाली चपाती. याला काही चपाती का पुलके बोलतात? पुलका. मग आज काय करायचं आपण स्नेहा?
जाऊया मच्छी मार्केटला.
मच्छी मार्केटला जायचं कुठले तरी? चालेल. हम्म चिकन हे बनवलेलं फ्राय रेसिपी ना, सुका. तर आता आम्ही Karanja फिश मार्केटला आलो. जेवता वेळी तुम्हाला मी सांगितलं होतं का आम्ही मच्छी मार्केटमध्ये जाणार आहोत. हे बघा, हा आहे इकडे Karanja fish market.
चारला निघालो, साडेपाच वाजता आले. म्हणजे विचार कर किती टाइम लागते आपल्याला.
हा हो. आणि कालचा तुम्हाला आपला ब्लॉग एक मिस झाला असेल, म्हणजे काल तुम्हाला ब्लॉग बघायला नसेल भेटला गुरुवारी, आज शुक्रवार आहे. तर म्हणजे सॉरी, शुक्रवारी तुम्हाला ब्लॉग बघायला नसेल भेटला, कारण गुरुवारी आम्ही काहीच शूट नाही केला, कारण काम भरपूर होता.
बघायला नाही मिळाला, बरोबर. खूप काम होता, मसाले बनवायचे होते. थोडा थोडा पार्ट आम्ही शूट केलेला आहे, ते तुम्हाला आता दिसेल की आम्ही काल मसाले रोस्ट वगैरे केले, आज ग्राइंड करून आणले, हे सगळं शूट केलेलं आहे.
हा हा हा
फक्त आता आपण आम्ही विचार केला की थोडा तरी घरातून बाहेर निघावा, सानूला पण थोडा टाइम द्यावा, तर आलोय आज थोडं.
बरोबर.
आता घरी जाऊन पण खूप सारं काम आहे.
तर आता आपण Karanja jetty फिश मार्केटमध्ये पोहोचलो आहोत. तर चला जाऊया आता मार्केटमध्ये. तसं पण काही तेवढं काही मासली बघायला भेटणार नाही, कारण आपण संध्याकाळी आलो.
हो, कमी आहे. हो,
हा बोल ना.
पप्पा तिथं काळं आलं पतक आणि इथं व्हाईट आलं.
हा व्हाईटवाल्या, हे बघा.
डिवाइड झाले ते अलग अलग सेक्शन मध्ये.
हा, सानूने सांगते का बदक दिसतात इथे.
वा, किती मस्त दिसतात.
हे पक्षी आहे ते.
पक्षी आहेत ते,
हा समुद्री पक्षी,
किती सुंदर दिसतात ना.
डक सारखे का दिसत ते?
कारण डक सारखे ते आहेत ना, म्हणून. हे बघा, केगारी बोलतो याला आपण. चला आता मार्केटमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला काय मच्छी मिळते.
मला बोंबील हवी.
बोंबील.
खूप दिवस झाले बोंबील नाही खाणार.
सानू तू काय करणार?
मी बरं बोलले कोळंबी बोलू नको.
हे बघा टायगर प्रॉन्स बघा किती मोठे आहे ते. हे टायगर प्रॉन्स वेगळे आहेत ना पण हे करपल.
समुद्राची आहे. थांबा बघ,
अच्छा, कसे देता हे तुम्ही?
बाराशे रा किलो. बाराशे मध्ये किती येतील? अर्धा किलो. अच्छा,
काय बोलताय?
पप्पा पाहिले,
मस्त.
हो कमी आहे ना.
पप्पा पाहिले,
हा काही कोलिम आहे?
हे घेशील तू?
लेपा कसा देतो यो?
बाबा बघ किती किलोचा असेल?
शंभर रुपयाला वाटतंय लेपा.
पकडिये. ताई बोलते एक किलोचा एक आहे कलेट. बघत
नाही
पप्पा हे
होते.
कलेट.
पाहिलेलं
ए बघा ना, समुद्री आपण हे घेऊ शकतो ना, थोडीशी घ्या ना.
हा पण कितीला वाटत या?
ते वाले ते
दोनशे रुपयाला.
एवढा एवढा कोण खाणार पण.
पण ते
काय बोलताय?
मला ते पाहिजे.
दीडशे रुपयाची द्या ना ताई. मग सर्व आपले व्हिडिओ बघतात ना या ताई.
मम्मा मी
<laughs> हा,
अरे म्हणून ताईला बोलते दीडशे रुपये देते.
आवडतात व्हिडिओ.
लय भारी.
Thank you.
बघ घ्यायचे. ठीक आहे,
तर हे आपण कोलंबी घेतलेली आहे समुद्र.
फ्रीज मध्ये राहील ना ताई जर जास्त ना दोन तीन दिवस.
हा काय कलेट आहे का? कसा देतो तो?
साफ करायचा असला तर द्या. हा, साफ करायचा असला तर द्या.
काय बोलताय?
एक किलोवरती असेल वाटतंय.
हा ठीक आहे, सांग.
एक किलो आहे, पंधराशे रुपये.
कुठे करता तुम्ही?
अच्छा,
अच्छा
मी हा इथं
आपण ताईकडनं कोलंबी घेतली.
अच्छा, हा हा
Thank you, thank you ताई. ताईंना रेसिपी आवड. नाव काय ताई तुमचं?
हा
रुपा ताई. Okay okay okay.
नाही घ्याव.
काय बोलताय?
ऑनलाईन चालतील ना पैसे? ओके. सुरमई बघा दादाजवळ. कशी देते किलो दादा? सातशे रुपये किलो. सातशे रुपये किलो सुरमई. किती किलोची असेल ही? सव्वा तीन किलोची.
स्क्वीड आहे,
हा
वेगळा दिसतोय ना.
हे बघा, हे दादाजवळ पापलेट बघा, खवली पापलेट आहे. ते भारी असतं ना पापलेट, एकदम मस्त फ्रेश लागतील हे पापलेट खायला.
हे बघ स्क्वीड कुठला प्ले
हे बघा, हे असा खवला असतं. बाकी मार्केटला ना एकदम सपाट असतं ते. कसं देतस दादा? पाटीचा हिसाब आहे मग कसं किलो देतो?
पार्टी किलोचा. हे सतराशे रुपये किलो.
सतराशे रुपये किलो. किती पीस बसतील?
तीन पीस बसते.
तीन पीस बसतील. हे बघा, ही साईज आहे. आणि ही वाली
ती पंधराशे.
पंधराशे. मग हे चार पीस बसतील,
हो, ते पाच पीस बसतात.
पाच पीस बसतील. ओके. कलेट पण आहेत बघा, एकदम फ्रेश आहे तसं कलेट.
हे कोण खाणार?
हे कलेट हे कसे देता?
ते सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये किलो. Okay, thank you. काय बोल ना सानू?
स्क्वीड बघते ती. स्क्वीड किती मोठा आहे ना.
हा भरपूर मोठं आहे ना. तर आम्ही आलो होतो Karanja jetty फिश मार्केटवरती. आम्हाला वाटलं का मासली.
मला ना फ्रेश बोंबील किंवा दुसरं असं काहीतरी पाहिजे होतं जे मला आवडतं किंवा यांना आवडते, पण काहीच नाही.
हा
फक्त म्हणजे हेच आहेत कोळंबी आणि टायगर प्रॉन्स वगैरेच आहेत ना, आणि सुरमई.
पापलेट आणि हे आपले कलेट, आणि प्रत्येकाचा रेट एक सारखंच आहे, सेम रेट आहेत.
सुरमई आहे. हो, पण आपण एक्सप्लोर नाही केला जास्त.
तर आता आपण कोलंबी घेतली समुद्रातली. तर ॲक्च्युली आम्हाला कसं म्हणजे टाईम पण हे करायचा होता, असं काही गरजेचं नव्हतं का आपलं मार्केट एक्सप्लोअर करायचा.
हो, ते आपले ताई भेटले, आपले व्हिडिओज बघतात, बोलत ठीक आहे चल घेऊया.
हा तर मार्केट पण तेवढा काही लागला नव्हता आणि बोंबील घ्यायचं होतं, पण बोंबील काय आपल्याला भेटलं नाही. तर आपण ना आता गव्हाण फिश मार्केटला जाऊया.
हो, तर जाता जाता बघू, बोंबील घेऊया.
जाता जाता असले तर तिथनं घेऊया, नंतर आपण कोलंबी तर घेतलेलीच आहे ना.
हा, पण सानूला जास्त द्यायची नाहीये ना,
हा जास्त नाही द्यायची पण हा चालेल.
तीन चार खाऊ शकते ना ती.
ओके, गव्हाण फिश मार्केटला.
पप्पा कुठे जायचं?
त्याच्यानंतर घरा अगदी मधनं.
घरी घरा बोलते घरा.
ओके, ये घे पाणी. इथं आपले युट्यूब फॅमिली भेटले, ओळख दिली, व्हिडिओ बघताय म्हणून सांगितलं.
प्रचार आहे. हो, तुमचे व्हिडिओ बघतो आम्ही.
कधीपासून तरी पण किती टाइम झाला?
तरी पण झाले असतील तीन एक वर्ष झाले असतील.
तीन वर्ष झाली. अरे वा.
हा,
मसाला मागवला होता
हा,
लॉकडाऊनच्या
माझा जावई आलेला.
मसाला मागितलेला एक.
लॉकडाऊन नंतर.
अच्छा अच्छा.
आता तुम्ही कुठे चाललेत?
जावई आलेला माझा बा पोलीस.
हा हा बरोबर बरोबर बरोबर.
आता आम्ही मच्छी
मच्छी घ्यायला आलेत?
हा हा मच्छी घ्यायला
आम्ही सकाळी घेऊन गेलो.
अच्छा, करंजाला गेलेलो पण तिथे मच्छी नव्हती म्हणून इथे.
सकाळी घेऊन गेले.
अरे खरोखर तुम्हाला बघितलं खरं असं वाटतं का आले बनवता सर्व को- तुमचे
हा हा हा
ते आम्ही बघतो ना तुमचे.
कोलंबीचे पापड ते
हा,
हो हो.
कसे बनवता तुम्ही? आता तर परत व्हिडिओ
हा.
आता व्हिडिओ
टाकत नाही.
टाकत
तुम्ही
टाकलाच नाही,
नाही आता बरं.
काढला, तुम्ही पण बोलले आम्ही बंद केला, तर तो
प्रायव्हेट केला. हो, काढलाय काढ.
हा, नाहीतर कोण बनवेल ना, आयडिया भेटेल, मग ते पण विकतील, विकायला बसतील.
व्हिडिओ काढून टाकला. हा, स्वतः बनवता
अच्छा अच्छा, thank you I.
आम्ही बनवतो आणि फॅक्टरीमध्ये पाठवतो रेसिपी
हो.
हो का?
बनवून, मग ते तिकडनं करतात.
मी माझ्या मुलाला पण बोललेली आहे, आपण कोलबीचे पापड मागवायला पाहिजे.
अच्छा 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 अच्छा. मग आता कुठे आले होते मार्केटला?
आम्ही आता सम- आमचे हे स्वामींच्या सेवेसाठी आलोत आम्ही.
अच्छा अच्छा, स्वामींचा श्रीच.
अ, शिबिर आहे ना रक-
अच्छा अच्छा अच्छा.
अच्छा
या रविवारी अ, इंदिरा गांधी हॉस्पिटलला.
बघू टाइम भेटला तर नक्की येऊ, नक्की येऊ
अच्छा या या.
हा, या नक्की या, जरा एक राऊंड मारा तर
टाइम भेटला तर. हा चाल हा,
दिवसभर आहे.
दिवसभर आहे संध्याकाळ.
चालेल सर. नाव काय तुमचं आई?
माझा रजनी पाटील.
रजनी पाटील आईंचं नाव आहे, मीना माली आईंचं नाव आहे.
मीना माळी. हा हा, या या.
चला, खूप छान वाटलं भेटून. चला चला, बाय बाय. हा, जाता जाता स्नेहा सांगते का मला काहीतरी खायचंय. स्नेहा आणि सानू वडे देता ही दोन, हा चार हे छोटेवाले पॅटीस द्या. आणि काही समोसा आहे का?
समोसा आहे, पट्टी समोसा.
ते एक आहे एक्स्ट्रा, एकच आहे ना, तो द्या ना, द्या. हम्म. किती झाले टोटल? साठ रुपये. ओके. एक आहे, तुम्ही सांगितलं तेच पॅटीस भेटले. हा भेटले. वडा पण घेतले. चांगलेच आहे ना, आवडले. हम्म, मस्त आहे. एक समोसा होता तो बघ ना, तो पलटी समोसा म्हणून काहीतरी आहे, खाऊन बघ. साठ रुपये झाले टोटल.
सर्व.
हा मस्त आहे.
हम्म. वाव,
पॅटीस तर एवढी टेस्टी आहेत ना.
सगळं टेस्टी आहे. हम्म.
हम्म, मस्त. घे थोडा. उरण मधनं जो कोणी आम्हाला बघतोय ना, हा बघा, हा ही ताईंच आहे. काय ओम साई स्नॅक्स कॉर्नर, एवढे भारी टेस्टी आहेत ना.
आम्ही मला वाटतं एक वर्ष अगोदर कधीतरी आलेलो, यांनी मला सांगितलं हे खाऊन बघ टेस्टी आहे, म्हणून बोलले इथे बघा या आहे का मला पाहिजे.
हा हो या, मस्तपैकी एकदम पैसा वसूल आहे. साठ रुपयाचा नाश्ता किती भेटलाय.
हम्म.
दाल वडा खालाच का? मस्त टेस्टी आहे.
बेबी रागवते ती, घे.
हम्म. लिचू ते होते कान कुठून आले मम्मीला दुसरीला ते होते तिकडं
बघा. रॅबिट रॅबिट रॅबिट. लिचू लिचू लिचू
तिला
<laughs> रागवते बोलते ती.
रागवते. लिचू लिचू लिचू.
ते थांब ना सानू, मम्मी ए मम्मीला काय करते बघू ते रिॲक्शन.
हॅलो, ते बघ रिॲक्शन बघ तिचा. लिचू लिचू लिचू
तिला समजलं ना मी इथे आता कॅमेरा पकडला. आहे लिचू बोलली
लिचू लिचू रागवते.
नाही, लिचू लिचू बघ बघ बोल आता एकदम.
लिचू
लीचू ए ए हट ए तुम्हाला
ए बोलली, ए ए <laughs> रागवते.
रागवते याला रॅबिटला.
हा.
ए
<laughs> नको नको, घे
हट ए.
ए.
काढला.
तर आता आम्ही घरी आहोत आणि आपण मार्केटमधनं कोलंबी आणली. बोंबील काही भेटले नाही कारण बोंबीलचा सीझन संपलेला आहे. तर चला आता कोलंबी पटापट साफ करून घेऊया. समुद्रामधली कोलंबी ही बघा किती आहे, दीडशे रुपयाची आणली मार्केटमधनं. फायनली सर्व कोलंब्या मस्तपैकी साफ करून झालेल्या आहेत बघा. आता बाहेर चला जाऊया. एक तास लागला ना मला.
हा,
स्नेहा तू काय करते?
लसूण सोलत होते मी.
अच्छा तू काय टीव्ही बघते? अविनाश जी जायचं का मग आता रेसिपी बनवायची का आपण?
आम्ही टोमॅटो विसरले, आम्हाला टोमॅटो ऑर्डर करायला लागेल आता मला.
काय काय बनवणार आहे? काय काय बनवायचं आहे मग?
वडे बनवते आणि थोडंसं कालवण करते, ठीक आहे.
ओके चालेल.
तर आपण कसं आता आज नवीन आपला मसाला रेडी झालाय, तर मी ना नवीन मसालाच ट्राय करते परत.
हो
अरे रे रे, सगळं पडत चाललंय.
पडू दे ना, त्याच्यात तरी घ्यायला गर्दी जास्त आहे.
<laughs> चला, गर्दी काढायला लागेल ती आता.
तर हा बघा, हा आहे आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. बघा कलर पण किती सुंदर असा आलेला आहे.
नेहमीप्रमाणे कलर आणि सुगंध एकच नंबर आलेला आहे बघा.
आणि हा शंभर किलो मसाला आम्ही रेडी केलाय, त्याच्यातनं चाळीस किलो मसाला बुक पण झालाय.
ऑलरेडी प्री बुक झालेला आहे, अजून पण हा व्हिडिओ पडला पण नाहीये.
हा हा
मला वाटतं व्हिडिओ पडल्यानंतर लगेच आउट ऑफ स्टॉक होणार आहे आपला मसाला.
हा. आणि मी काय बोलते, इलेक्शन आहे तर तुला काय वाटतंय आपल्या इकडे पण असं कोण येईल निवडून?
आता बघा इलेक्शनमध्ये कोण नेते येतात कोण नाही येत त्यांनी आपल्याला काही फरक पडत नाही का माहीत आहे का?
हा
आणि येणार का कोण येणार ते माहिती नाही आपल्याला, कारण आपल्या पब्लिकसाठी तर काही करत नाही.
हा
चांगला करतील नाही करतील तर उद्याची गोष्ट आहे.
गोष्ट आहे.
पण जर तुम्ही स्नेहा लजीज मसाला घेताय तर तुमचे बोलतात ना घरातले प्रत्येकजण खुश होणार, ही आमची गॅरंटी आहे. आणि प्रत्येकजण विचारणार कोणता मसाला यूज केला आणि तुम्हाला शेफ म्हणून म्हणजे बोलतील की कोणता शेफ आहे ज्यांनी जेवण बनवलेलं.
हा
तर स्नेहा लजीज मसाला लवकरात लवकर ऑर्डर करा, नवीन स्टॉक आहे, घरातल्यांना खुश करा. आम्ही गॅरंटी घेतो की प्रत्येकजण खुश होतीलच होतील.
खुश होतील. नेता लोकांचा माहिती नाही ते आपल्याला खुश ठेवतील का नाही, पण आमच्याकडनं जर तुम्ही हा मसाला घेताय तर आम्ही ही गॅरंटी देतो का तुम्हाला नक्की आम्ही खुश ठेवू.
हो, नाहीच ठेवत आजपर्यंत. हो, सॅटिस्फाय हंड्रेड पर्सेंट होणार. <laughs> चला आपण आपली रेसिपी करूया आता.
हा चला ओके.
तर आहे ना मी बघा कोळंबी आपल्याला जास्त ताईने दिली आहे, तर काय एवढी काय आपण करी नाही करू शकत, तर वडे करूया आपण.
हम्म.
आणि हे जे कोळंबी असतात ना याच्यातले जे बोलतात ना हे काय बोलतात त्याला धागा, ते काढायची गरज नसते कारण याच्यातला काहीच फरक पडत नाही आपल्या पोटाला.
धागे हा आणि पण काढलेला आहे याच्यातला.
बारीक आहे. हां तुम्ही काढले आहेत वाटते.
हा
हां हां. तर सर्वात पहिले मी हिरवी मिरची टाकली आहे, लिंबू परत मी मागवायचेच विसरले. ठीक आहे, राहू दे, काही प्रॉब्लेम नाही.
पण इथे तुम्ही लिंबू सुद्धा ॲड करू शकता.
ॲड करा, खूप छान असा टेस्ट येतोय.
हां,
कोथिंबीर ॲड केली आहे. कांदा टाकूया आपण.
ओके. आणि मग त्यानंतर
स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला नवीनवाला
स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला किती चम्मच?
दीड चम्मच घेतलाय मी.
ओके,
बेसन ॲड करूया दोन चम्मच.
दोन चम्मच.
लागलं तर परत ॲड करावं लागेल.
ओके.
हळद, मीठ नाही टाकला ना मी?
हळद नाही. आणि चवीनुसार मीठ.
हो. आता मिक्स करून घ्यायचं. पाणी अजिबात जाणार नाही याच्यात. खूप लोकांना ना याला असं किमा बनवून पण करतात, पण लास्ट टाइम मी केलेला, पण असं टेस्टी लागते.
असं टेस्टी लागतात, किमामध्ये बरोबर नाही लागत. मी तुला बोललो होतो ना.
हो, तुम्ही पण बोला असं बनव आणि सानूनी पण मला फरमाईश केली की अशी बनव, कारण असं आपण बनवलं ना जेव्हा जेव्हा खूप टेस्टी लागते.
हा, किम्मा अजिबात टेस्टी लागत, कारण ते आमचा एक्सपिरियन्स सांगतो.
लागते टेस्टी. प्रत्येकाचा आपला आपला एक्सपिरियन्स आहे.
आपला आपलं असते. आता तू लास्ट टाइम बनवून तुला मी कसा बोललो का, तू जे लास्ट टाइम ते अख्ख्या कोलंबी टाकलं मस्त वाटलं.
हो, ब अख्खेवर ना ते टेस्टी लागतात बरोबर.
हा
आणि मला पण ते पर्सनली फील झाला की ते तर असंच चांगले लागतात ते.
हा, थोडंसं बेसन ऍड केलेलं आहे, चण्याचं पीठ.
ते आपल्याला फील होतं जेव्हा आपण असं मॅश करतो ना.
पातळ होत असेल हा तर थोडंसं जाड होण्यासाठी तुम्ही ऍड करू शकता.
हां,
इथे बघा स्नेहा हिरवा वाटण टाकते.
विसरले मी सांगायचंच, टाकायचंच
हो, नक्की काय सांगायचं का टाकायचं?
टाकायचं विसरले आणि तुम्हाला सांगायचं पण विसरले.
हा, तर आता आठवलं तर पटकन हिरवा वाटण पण ऍड केलाय. ह्याच्यामध्ये ना तुम्हाला फक्त ऍड काय करावं लागेल, लिंबू, लिंबूचा रस ऍड करावा लागेल.
हम्म, हो.
आपल्याजवळ नाही, आम्ही विसरलो आणायचं म्हणून आपण ऍड नाही केलं.
आता मागायचं पण विसरले. आज काय चाललंय काय माहिती, विसरच चाललंय मी सर्व.
हम्म. कढाई ठेवली गॅसवरती आणि तेल गरम झाल्यावरती हिरवा वाटण टाकलाय. हिरवा वाटणमध्ये आपण घेतलेला आहे आला, लसूण, कोथिंबीर आणि मिरची.
हो,
आणि मस्तपैकी आता वाटणला शिजवून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिटं ना,
तेवढा पण नाही, लगेच होतं.
लगेच होते का?
हां,
आणि मग त्यानंतर कांदा ऍड केलेला आहे.
थोडासा कांदा घेऊया आपण राहिलेला.
ओके, रेसिपीला तरी पण किती टाइम लागेल आपल्याला हे?
हे लवकर होते कारण यांना शिजायला टाइम नाही लागत.
हा,
एक दहा मिनिटात होईल आपला आता.
आणि मग त्यानंतर टोमॅटो ऍड केलाय. आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. हा मसाला जर हवा असेल तुम्हाला तर स्क्रीनवरती आम्ही व्हॉट्सअप नंबर दिलाय, तुम्ही घरी बसून आमच्याकडनं स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय.
दीड चम्मच.
लक्षात ठेवा, सर्व रेसिपीसाठी फक्त एकच मसाला, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
हो
तुम्हाला लाईव्ह दिसते, फक्त स्नेहा लजीज मसाला टाकलाय आणि हळद टाकले बघा. आणि प्रत्येक आपण रेसिपी तुम्हाला व्हेज असो नाहीतर नॉनव्हेज असो, सर्व रेसिपीमध्ये फक्त मसाला टाकायचा आणि हळद टाकायची ना स्नेहा?
हो, आणि जे काही टोमॅटो, कांदा, लसूण तुम्हाला जे ॲड हां बरोबर.
हा, ते तर मसाल्यामध्ये नाही ना येत, पण मसाल्यांचं मी बोलतोय, बाकी इतर मसाले तुम्हाला टाकायची गरजच नाही.
हां,
तर बघा आता चांगल्या प्रकारे आपण मसाले शिजवून घेणार आहोत.
तर मी थोडंसं पाणी ॲड केलेलं कारण खाली लागायला नको सारखा.
ओके.
आणि बघा मस्त असं हे झालंय, थिक अशी ग्रेव्ही टाईप होईल आपली.
आणि मसाले शिजलेले आहेत आणि आता स्नेहा कोलंबी ॲड करते.
हां बरोबर.
हे बघा,
हम्म.
सर्व कोलंबी ॲड केलेली आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे कोलंबीला आता मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
तर एक ग्लास पाणी ॲड करणार आहे बस.
आणि मग एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि पुन्हा एकदा मस्तपैकी मिक्स करून घेऊया. काय ना जानू?
पप्पा, तो त्याचा ब्लॅक ब्लॅक वाला पार्ट काढला ना.
हे सोडे आहेत ना,
काढला. हा सोडे.
हा.
बघ सोडे सुकलेले असंच होतात ना नंतर.
हा. हम्म.
प्लस ना मला तो बिलकुल नाही आवडत, मग त्याच्यामुळे
कुठला ब्लॅकवाला?
धागा.
कोलंबी नाही खात.
अच्छा ये वाला थोडी याच्यात
हा काढलेला आहे.
तो धागा नाही, ते असं त्याचं डोकं काढलं ते येते ना.
नसतात,
कुठला?
डोक्यामधून असं काहीतरी निघते ना, तिला तो नाही आवडत.
हा हा ते पण काढला,
मग आता
सगळं काढला.
सर्व काढलं.
बघा आता उकळ येत आली, म्हणजे छोटी उकळ आली की आपण आता झाकण देऊया मस्त.
ओके. तवा मस्तपैकी गरम झालेला आहे लोखंडाचा आणि स्नेहाने तेल टाकलेलं आहे.
तवा ठेवलाय लोखंडवाला. अरे तर बघा असं हातावरती घ्यायचं आहे आपल्याला, कारण हे डायरेक्टली वडे बनणारच नाही.
हा,
जेव्हा आपण असं पॅनवरती ठेवणार ना, म्हणजे तवेवरती थापायचं आहे बरोबर, तेव्हाच ते
पॅनवरती थापायचे बनणार. हे बघा आता मस्तपैकी स्नेहाने पाच पाच <laughs> पाच वड्या टाकलेल्या आहेत कोलंबीच्या.
पाचू. <laughs> तर आता ना मी पलटी करते. चिटकलं आहे पण होईल इझिली होतं.
हा ते तसं नॉर्मली होणारच, ते काही करप बिरपणार नाही.
हो
बघा करपला असेल थोडासा एकदम हे झालं तर लगेच समजलं असतं. ओ हो ओ हो हो हो. बघ सानूला ते मी हिची सोबत ठेवली म्हणून झाले.
सानू आली नाही अजून बघायला, नाही बघायला नाही आली ना की काय झालं का नाही मम्मीचं.
हम्म.
यांना काही जास्त शिजायला टाइम नाही लागत लागत लागत.
हा तर बघा फायनली पाचही पण कोलंबी वड्या मस्तपैकी स्नेहाने पलटी करून घेतलेल्या आहेत.
तसं साईडला करूया आणि जे क्लासची आहे ना ती मध्ये ठेवूया पटकन होण्यासाठी.
ओके. तर आता आम्ही जेवायला घेतो. सानू कसला तरी विचार करते
कोळंबी खाऊ का नाही विचार करते का?
असा.
थोडासा खा, ठीक आहे.
अच्छा थोडासा खा मग.
आज स्वतःसाठी भाजी पण माझी मेथी खराब झाली.
उद्या आपण मस्तपैकी बनवूया मिक्सवाला ना, मशरूम.
मिक्स पण उद्या सॅटर्डे पण आहे ना. वाढू
आणि इथे तुम्ही बघताय कोळंबीचं कालवण.
एक सेकंड ना, तुम्हाला कमी वाढलाय मी असं.
नाही राहू दे, नंतर घेईन पाहिजे असेल तर. कोळंबी जास्त काही रस्सा नाही बनवला कारण आम्हाला थिक लागते खायला. यांचा सुगंध कसा येते ना हे कोळंबीचा.
हो वेगळं येते एकदम टेस्ट.
हम्म. हा काही सुगंध भारी आला. Kolambi vade पण घेऊया. चल तुला पण घे. तर चला या सर्वांनी जेवायला.
हे पण घे.
हे बघा हम्म. सानू कशी आली?
मस्त लागते एकदम टेस्टी.
भारी ना, खूप टेस्टी लागते.
ॲज अ स्टार्टर पण खाऊ शकतो आपण चटणीसोबत ना.
हम्म. आणि जर आपण अ, अशा म्हणजे खिम्मा करून टाकला तर एवढे टेस्टी नसं लागलं.
टेस्टी नाही लागत, अख्खीवाली टेस्टी लागते.
हम्म. खूप टेस्टी. कोलंबी पण टाकतो. हम्म. तर चला आता आपण या ब्लॉगला एंड करूया. आता मस्त आम्ही जेवून घेतो. तुम्हाला दोन्ही पण रेसिपी आम्ही दाखवले, जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही ट्राय करू शकता.
हो,
खूप छान, एकदम सिम्पल पण टेस्टी.
पण टेस्टी. माझा डायलॉग मारला.
<laughs>
<laughs>
तर आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. आणि नवीन जर मसाला तुम्हाला हवा असेल स्नेहा लजीज मसाला, तर नक्की आमच्याकडनं ऑर्डर करा. आता उद्या आम्हाला राहिलाय तो मसाला पॅकिंग करायचा ना.
पूर्ण दिवस पॅकिंगमध्ये जाणार आहे आपला.
हम्म.
उद्या आपण काय करूया, सानू स्कूलशी आली ना लगेच मसाला भरायला घेऊया, म्हणजे रात्र नाही होणार, लवकर होऊन जाईल.
चालेल, म्हणजे हां बरोबर, दिवसाचीच हे करू.
स्कूलचं तर काय चालूच असतंय.
सॅटर्डेला कधी सुट्टी कधी स्कूल ना.
हो,
तुला काय आला?
तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.